तर बघा काय परिपत्रक आलं आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत संदर्भ राज्यपाल महोदयांनी अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याबाबत एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी निर्गमित केलेली अधिसूचना. अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदाबाबत संदर्भातील अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गासाठी संवर्गातील पदासाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदाचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रियेवर उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झाला नव्हता. सदर सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित असल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्याच्या टप्प्यावर थांबवण्याची सूचना शासनाच्या आदेशाने देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गामध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक व बहुउद्देशीय आरोग्यसेवक या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्रामपातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदाच्या भर पदभरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबवण्यात आली होती. निवड प निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबल्यामुळे ग्राम पातळीवरील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस पदे गेल्या वर्षापासून रिक्त राहिली आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील पेसा गावामधील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावर विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच शासनात देखील विविध कल्याणकारी योजना गाव पातळीवर पोहोचण्यामध्ये अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादक अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी व आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावामध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय काय झाला बघा. अनुसूचित क्षेत्रात पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्यामुळे सदर पत्रे पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांनी विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गातील पदाकरता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनीय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. सदरची परवानगी या प्रकरणात देण्यात येत असून भविष्यात पूर्ण पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करता येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवाराची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवाराची नियुक्ती पा पात्र उमेदवार म्हणून संबंधित विभागाने करावी. मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे हे बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी या संदर्भातील आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. मानधन तत्वावर नेमणुका माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका दोन हजार तेवीसच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. ही बाब आदेशात स्पष्ट नमूद असावी.
तर बघा, आता शासन निर्णय काय झाला आहे की बा आदिवासी बहुल भागातील पेसा क्षेत्रातील ज्या सतरा संवर्गातील जे पद आहेत ते सरळ सेवेने मानधन तत्वावर भर भरले जातील आणि त्यामध्ये सहा सहा हजार ज्या नऊशे एकतीस रिक्त पद आहेत ते रिक्त पद आता भरण्यात येतील मानधन तत्वावर. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला महत्त्वाचे हे पत्र समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.